हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त शनिवारी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सोलापूर विभागातर्फे मूकपदयात्रेद्वारे आदरांजली वाहण्यात आली. हजारो तरुणांनी या मूकपदयात्रेत अनवाणी सहभाग घेतला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी असलेल्या श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथून मूकपदयात्रेसाठी मशाल प्रज्वलित करून आणण्यात आली होती. शिवस्मारक येथे मशालीचे आणि भगव्या ध्वजाचे पूजन झाल्यानंतर मूकपदयात्रेस प्रारंभ झाला. शिवस्मारक पासून निघालेली मूकपदयात्रा भागवत चाळ, बाजीअण्णा मठ, पत्रा तालीम, सळे मारुती, वडार गल्ली, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती मंदिर, दत्त चौक, राजवाडे चौक, चौपाल विठ्ठल मंदिरामार्गे डाळिंबी मैदानात विसर्जन झाली. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पुष्पहार घालून बलिदान दिवसानिमित्त सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रेरणा मंत्राने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी श्री संभाजी सूर्यहृदय श्लोकमालिका सामूहिकरित्या म्हणण्यात आली. यावेळी धारकरी वैभव कुलकर्णी यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास या विषयावर मार्गदर्शन केले. ध्येय मंत्राने कार्यक्रमाचा समारोप झाला. याप्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.